हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करत आहे. तर मी रुपाली आणि आज सकाळ सकाळ लवकर स्वयंपाक केला आणि एका साईडला मशीन लावून घेतली, का तर खूप आज गडबड होती आणि परीला एक एक्स्ट्रा क्लास असल्यामुळे परी क्लासला जाणार होती, त्यामुळे लवकर तिला तिच्या पप्पांनी सोडून आले. त्यानंतर आल्यानंतर त्यांनी देवपूजा करायला त्यांना सांगितले मी आज, का तर मलाही भरपूर काम होतं, ब्लाऊज वगैरे शिवायचंही काम होतं, हात शिलायचंही काम होतं आणि त्यांना नाईट शिफ्ट असल्यामुळे फक्त त्यांनी देवपूजा वगैरे केली आणि त्यानंतर त्यांनी जेवण करून झोपून गेले ते. आणि पूजा कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा, का तर दहा ते बारा दिवस झाले मी तुमच्याबरोबर पूजा आपली शेअर केली नाही, का तर सुतक असल्यामुळे देवपूजा नव्हती केली. तर आता सुतक झालेलं आहे, बारा तेरा दिवस झालेले आहेत. तर आज स्वामींना छान अशी आंघोळ वगैरे झाल्यानंतर किती सुंदर अशी स्वामी दिसत आहेत. आणि आज खरंच खूप पूजा केल्यानंतर माझं मन प्रसन्न झाल्यागत वाटलं आणि खरंच खूप छान वाटलं पूजा केल्यानंतर. आणि देवपूजा ही के घरात असावीच असं वाटतं कधी पण, का तर एक घरात चांगली अशी ऊर्जा मिळते आपल्याला. आणि पूजा वगैरे आटपली आणि त्यानंतर घरात तिची कामं होती आणि त्यांना मध्ये मध्ये मी मदत करत होते, का तर तांब्या वगैरे घासणे, देवाची भांडी घासून दिली त्यांना मी. आणि त्यानंतर कुंकू हळद सगळं ते बदललं आणि वटा वगैरे धुवून घेतला, का तर आज देवदिवाळी होती, तर हळदीचं लेपनही करून घेतलं मी. आणि त्यांना सगळी भांडी वगैरे मी स्वच्छ पितांबरी घासून दिली होती, कलश वगैरे. आणि स्वामींचे कपडे वगैरे छान अशी नवीन म्हणजे नवीन म्हणजे धुतलेलीच घातली ती, पण छान अशी घ घातली होती आणि हळदीचं लेपनही करून घेतलं होतं मी. तर पिल्लोनी जे आपले तर कुत्र्याचं पिल्लू आहे, तर ते पिल्लू रांगोळीच ठेवत नव्हतं, का तर ती रांगोळी दिसली की ती पुसून काढत होतं. पण तुम्हाला आता पुढे दाखवेल मी, पिल्लू छान असं खेळत होतं. आणि सर्व कामं आवरल्यानंतर शेवट लास्टला मी भांडी वगैरे घासून घेतली आणि त्यांची मदत करत करतच म्हणजे कपडे वगैरे पण झाली होती माझी. आणि कपडे झाल्यानंतर लगेच गॅस ओटा हे पुसून घेतलं, का तर आपल्याला संध्याकाळी स्वामींसाठी काहीतरी गोड नैवेद्य करायचा होता. तर मी गुळपोरी पुरी केली होती, म्हणजे आपण जी कापण्यांसाठी करतो अगदी तशीच फक्त मी पोळी स्वरूपात केली होती. आणि त्यानंतर आठवड्याभराची साई साठली होती, तर म्हटलं सगळे काम आवरल्यानंतर लगेच तिथेच मी किचन ओट्यावरतीच तूप करून घेत आहे. आणि तुम आपला हा चॅनलवरती व्हिडिओ पण आहे, तूप कसं बनवायचं डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तर तुम्ही एकदा नक्की पहा, तुम्हाला नक्कीच. आणि मिक्सरच्या भांड्यात जे करतो आपण त्यापेक्षा थाळ्यामध्ये एकदम छान असं होतं, तर तुम्ही पूर्ण प्रोसेस आहे ना त्या व्हिडिओवरतीच नक्की पहा. तुम्ही आता डिटेल ह्याच्यात दाखवणार नाही, फक्त तुम्ही कसं काढलं लोणी ते तुम्हाला दाखवते, पण मी त्याचे फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की पहा. आणि तूप केल्यानंतर इतकं झालं होतं आणि नंतर मी डब्यात भरून ठेवलं आणि मग हात शिलाईसाठी बसले होते. तर माझी पद्धत मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवील. आणि आता संध्याकाळचा टायमिंग झाला होता, मी हात शिलाई करून झाल्यानंतर पुऱ्या करून घेतल्या आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं, तुळशीलाही ने दिवा वगैरे लावला होता.
आणि पिल्लू बाहेर दारात थांबलं होतं. मी आल्यानंतर थोडीशी जरी दारात कोण आलं की लगेच बाहेर यासाठी त्याचं हात मारत असतो, चला बाहेर या कोणीतरी, असं असतं त्याचं. मग पिल्लू खरंच खूप खूप क्यूट आहे आणि खूप सगळ्यांना आवडतं. तर परीने स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे ताई दादा आपल्या व्हिडिओला कमेंट करतात त्यांचे मनापासून धन्यवाद.